विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणिपात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना मानाचा मुजरा. ग्रामदैवत श्री धर्मराजाला वंदन करून श्री धर्मराज तालीम कळे सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येईल, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन. अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली, एक दोन नव्हे तर तब्बल 350 वर्ष हा महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात गुदमरत होता, यवनांच्या अत्याचाराखाली दडपला होता. तेव्हा हाच अंधकार दूर करण्यासाठी जन्म झाला एका धर्मसूर्याचा. महाराष्ट्रावरील परचक्र दूर करण्यासाठी एका युगपुरुषानं जन्म घेतला. याच युगपुरुषाच्या पराक्रमाची, सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची महान गाथा आम्ही आपणासमोर सादर करतो आहोत. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाकडे यशस्वी वाटचाल करणारी श्री धर्मराज तालीम कळे सविनय साभिमान सादर करत आहे एक ऐतिहासिक ज्वलंत देखावा, उदय स्वराज्य सूर्याचा, उदय स्वराज्य सूर्याचा.
सह्यगिरी मुकुट तुझा, दुर्ग दुर्ग बिकट तुझा, सागर तट हा विशाळ, शोभतो अनंत काळ. मोहकाती रूप तुझे, छत्रपती भूप तुझे, अश्म अश्म सह्यगिरी, क्षमा शौर्य असे उरी. गुणीजन तव रत्न खाण, गुणरत्ना ये उधाण. लक्ष शत्रू येई जरी, मरहट्टा जोर करी. यास्तव देतात प्राण, यास्तव देतात प्राण, फडको भगवे निशाण. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. निष्ठेचे वचन तुला, हे जननी नमन तुला.
बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृती देत अंतरी ठसो.
वचनी लेखनी मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी बसो. देह पडो तत्कारणी, देह पडो तत्कारणी, ही असे स्पृहा.
प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
तो काळ होता महाराष्ट्राचा, गजांत लक्ष्मीच्या वैभवात नांदण्याचा, उदंड ऐश्वर्य उपभोगण्याचा. महाराष्ट्र सर्वत्व कलेचा परिमळ, विद्येचा सुगंध पराक्रमात दरवळत होता. महाराष्ट्राला परंपरा लाभली ती सम्राट शातवाहनांच्या पराक्रमाची. महाराष्ट्र धर्म, शास्त्र, तत्वज्ञान, कला, विद्या या बहुअंगाने विकसित होता. शूर, वीर, कवी, राजे, पंडित, सान थोर, स्त्रिया सगळे सौख्याने नांदत होते. दिशा दिशा मंगलमय झाल्या होत्या. महाराष्ट्र असा सुखाने नांदत असतानाच एका दुष्ट काल यौवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर पडली.
या काळात महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या टाचेखाली भरडला जात होता. आदिलशाह आणि मोगलांच्या सक्तीचा अर्थ अपहरण, अपमान, जुलूम, जबरदस्ती, मारहाणी, कापाकापी, लुटालूट, गुरे ढोरे, धनधान्य, स्त्रिया सगळ्यांची लुटालूट, मंदिरांची तोडफोड हाच होता. अंतःकरणात असंतोष धुमसत होता.
नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड.
उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. दारुघड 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 ग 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 आई. नावाचा तू ह्या मी भारला मळोट सुखात राहू दे आई. नावाचा तू ह्या मी भारला मळोट सुखात राहू दे आई. जोगवा मागून भरली दुरडी सांभाळल्या कर आई. जोगवा मागून भरली दुरडी सांभाळल्या कर आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. वाऱ्याच्या येगान धावत आलया दाराशी वादळ आई. दारुगड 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 ग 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 आई. दारुगड
जगदंबेने रयतेची प्रार्थना ऐकली आणि गोड बातमीची कुणकुण सगळ्यांनाच लागली.
ठेवू का? या राजे, या. असं काय नाव ठेवलं सांगू? सांगा की. शिवाजी. या की, झोका द्यायचं तुम्ही.
शिवरायांच्या बालपणातच शहाजी राजांनी शस्त्रास्त्र आणि शास्त्र शिक्षणासाठी अनेक कर्तबगार माणसं नेमली, ज्यामुळं धर्म अधर्म, सत्य असत्य, न्याय अन्याय यातला फरक शिवबांना समजू लागला. मासाहेब जिजाऊंनी शिवबांना रामायण महाभारतासारख्या धार्मिक गोष्टी सांगायला सुरुवात केली. धर्मरक्षणाची बीज बालवयातच शिवबांच्या मनी कोरली गेली.
कोणतंही शस्त्र किंवा अस्त्र, मानव किंवा पशु तुला मारू शकणार नाहीत.
दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर तुला मरण येणार नाही, असा वर ब्रह्मदेवानी हिरण्यकश्यपूला दिला. वर मिळाल्याने माजलेल्या हिरण्यकश्यपूच्या अत्याचारांनी अगदी देवदेवतांनाही दहशत बसवली. पण त्याचा पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंचा परमभक्त होता, म्हणून हिरण्यकश्यपूंनी त्यालाही मारण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवान विष्णूंच्या कृपेमुळे प्रल्हाद प्रत्येक वेळी वाचला. शेवटी चिडलेल्या हिरण्यकश्यपूंनी प्रल्हादाला विचारलं, कुठे आहे तुझा विष्णू? प्रल्हाद म्हणाला, या सगळ्या जगाच्या कणाकणामध्ये माझे भगवान विष्णू आहेत. या खांबात सुद्धा तुझा विष्णू आहे का? हो, या खांबात सुद्धा माझे भगवान विष्णू विराजमान आहेत. हे ऐकून संतापलेल्या हिरण्यकश्यपूने थाडकन खांबावर लाथ मारली आणि काय आश्चर्य, तो खांब दुभंगून निम्म शरीर माणसाचं आणि निम्म शरीर सिंहाचं असं उग्र रूप घेतलेले नरसिंह प्रगट झाले. ती वेळ संध्याकाळची होती, दिवसही नाही आणि रात्रही नाही. त्यांनी हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतलं, म्हणजे अवकाशातही नाही आणि धरणीवरही नाही. त्याला घेऊन ते राजवाड्याच्या उंबऱ्यावर जाऊन बसले, म्हणजे घरातही नाही आणि बाहेरही नाही. आणि आपल्या तीक्ष्ण नखांनी, म्हणजे कुठल्या अस्त्रानेही नाही आणि शस्त्रानेही नाही, ब्रह्मदेवाच्या सर्व अटी पाळून भगवान नरसिंहानी हिरण्यकश्यपूचं पोट फाडून त्याचा वध केला आणि साऱ्या जगताची त्याच्या अत्याचारापासून सुटका केली.
आम्ही पण हिरण्यकश्यपूचं पोट फाडणार.
<laughs> भले शाबास, पण त्यासाठी महा सहस्त्र हातांचा नरसिंह बनावं लागेल. कारण या पुण्यभूमीवर सध्या हजारो हिरण्यकश्यपू धुडगूस घालतायत.
आम्ही तो नरसिंह होऊ आहोत साहेब.
मग त्यासाठी तलवारबाजी शिकावी लागेल.
शिकणार.
घोड्यावर बसावे लागेल.
बसणार.
सवंगडी गोळा करावे लागतील.
गोळा करणार आहोत साहेब.
मग व्हा तुम्ही नरसिंह.
शिवबा स्वराज्याच्या सत्कार सिद्धीसाठी सर्वस्व समर्पित करावयास तयार होते. स्वबळावर, स्वपराक्रमावर.
स्वतःची दौलत संपादण्याचे त्यांचे स्वप्न होते. नसानसातून ज्वलंत स्वाभिमान दौडत होता. जीवाला जीव लावणारे साथीदार शिवरायाने जोडले. गरीब पराक्रमी मावळ्यांना हेरले, त्यांना आपल्या अंतःकरणात स्थान दिले. असे कितीतरी सवंगडी शिवरायांच्या इशाऱ्यावर प्राण देण्यास तयार होते. सर्व मावळ्यांना एकत्र करून रायरेश्वराच्या डोंगरावरती शिवबाने स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.
आम्ही मराठे
आम्ही मराठे
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
त्यात तू आम्हास यश दे.
यास तू आम्हास यश द्यावे.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा.
माननीय महोदय, हा केवळ कलेचा विलास नाही, ही एक महापुरुषाची त्यांच्या अल्पमती भक्तांनी मांडलेली पूजाच आहे. हे छत्रपती शिवराय अनंत ब्रह्मांडाप्रमाणे अगाध आपले चरित्र, आम्ही पामर त्याचे वर्णन काय करणार? म्हणून आपल्या चरित्र सागरातील अमृताचा एक थेंब उचलून आम्ही तो वाटण्याचा प्रयत्न करीत आहोत. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की. इसवी सन 2 मार्च 1660 रोजी सिद्धी जोहरने पन्हाळगडास वेढा दिला होता. यावेळी छत्रपती शिवाजी राजे पन्हाळ किल्ल्यावरती अडकून पडले होते. मुसळधार पावसात सुद्धा सिद्धी वेढा सोडावयास तयार नव्हता. या कठीण प्रसंगी महाराजांनी सिद्धीस तहाचा निरोप धाडला. त्यामुळे सिद्धी गाफील राहिला. छत्रपती शिवरायांनी पन्हाळगडावरून विशालगडाकडे पलायन केल्याचे समजल्यानंतर सिद्धीने सिद्धी मसूदला छत्रपतींच्या मागावर पाठवले व त्यांचा पाठलाग चालू झाला. मसूदच्या सैन्यानं मराठ्यांना घोड खिंडीत गाठले. राजे, राजे, आता उसंत नाही. 300 धारकरी घेऊन तुम्ही गड गाठा, आम्ही ही खिंड लढवितो. जा जा राजे.
नाही बाजी, तुम्हाला सोडून आम्ही जाणार नाही. जे व्हायचं असेल ते होऊ दे.
राजे, राजे, आता बोलत बसायला फार वेळ नाही. एकदा वडीलकीचा मान दिला तो पाळा आणि गड गाठा राजे, गड गाठा.
पण बाजी, फुलाजी, तुम्ही
आमची चिंता करू नका राजे, तुम्ही गड गाठा. गडावर जाताच तोफेचा आवाज करा, तोवर एकही गनिम या खिंडीतून आत येणार नाही.
राजांचे डोळे भरून आले. त्यांनी बाजींना मिठी मारली, फुलाजींना कवटाळलं. धुक्यांचा एक लोट आला आणि बाजी आणि फुलाजी दिसेनासे झाले.
मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवलं तर या घोडखिंडीच्या दगडा दगडावरती तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल. त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य.
हर हर
देव दिसन धर्मापायी प्राण घेतल हाती.
खरी पावन झाली खिंड ती बाजीप्रभूंच्या रक्ताने, असंख्य वीरांच्या बलिदानाने. 350 वर्ष, 350 वर्षानंतर रयतेच्या स्वप्नातील स्वराज्य साकार झाले आणि अशा रयतेच्या राजाचा हा राज्याभिषेक.
पहिली माझी ओवी गा माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा यन्तिष्ठद्दशाङ्गुलम्.
<laughs>
अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची. कुणाची हिंमत नाही मराठीला संपविण्याची. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. आणि शिवरायांच्या विचारांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की.